न वाटण करता कटाची आमटी कशी बनवायची याची रेसिपी आज आपण पाहतोय. तर खरंच न वाटण करता आपण कटाची आमटी करू शकतो का आणि ती चवीला पण कशी लागेल ह्याची एक्साइटमेंट मलासुद्धा आहे. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी इथं हरभऱ्याची डाळ घेतली आहे. मला पोळ्या करायच्या होत्या, त्याच्यामुळे मी इथे डाळ अशी गरम पाण्याने थोडीशी धुवून घेतली. त्याच्यानंतर इथे कुकरमध्ये मी त्याच्या 3 शिट्ट्या काढून घेते. आणि खरंच वाटण न करता आपण बनवू शकतो का आणि ती कशी बनेल ना, मला पण खूप उत्सुकता आहे, कारण मी पण कधी बनवलेली नाही आहे. मी आपलं खोबरं मसाला वाटूनच मी कायम बनवलेली आहे. तर जे कर्नाटकमध्ये पोळ्या बनवतात तेलावरच्या, तर तेच लोक ही वाली आमटी पण बनवतात. ते लोक ह्याला कढी किंवा सार म्हणतात. आणि इथे मी याच्यामध्ये परत गरम पाणी टाकून घेतलं. 3 शिट्ट्या झाल्या. त्यातलं पाणी मी थोडंच टाकलं होतं टाकताना, म्हणून परत थोडंसं गरम करून पाणी त्याच्यात वाढवलं, कारण कटाची आमटी सगळ्यांनाच खूप आवडते, सगळेच आवडीने खातात आणि 2-3 दिवस खातात. आणि आता तुम्ही बघा याच्यामध्ये मी काय काय टाकलेलं आहे. फक्त लसूण टेचून घेतलेला आहे, लसूण थोडासा जास्त आहे. पातेल्यामध्ये तेल गरम करून घेतलं, मोहरी, जिरे, लसूण टेचलेला, कढीपत्ता. मला ह्या आजींनी शिकवलेलं आहे हे. इथं मिरची पावडर टाकली आणि हे चिंचेचं पाणी टाकायचं, मग त्याचा तडका होतो ना, मग ते पटकन बंद ठेवायचं झाकण. त्याच्यानंतर ते थोडंसं उकळलं की त्याच्यामध्ये साधं पाणी टाकायचं, मग त्याची छान उकळी मारायची थोडीशी. त्याला एखादी उकळी आली की त्याच्यामध्ये काळं तिखट टाकायचं. काळं तिखट वरून टाकलेलं आहे त्यांनी, म्हणजे पाण्यामध्ये मीठ टाकलं आणि ते छान ढवळून घेतलं. आता याच्यामध्ये गूळ टाकायचा आहे. गूळ तुमच्या आवडीनुसार टाकायचा, गूळ आणि चिंच तुमच्या आवडीनुसार टाकायची असते. तर इथं त्यांनी गूळ आणि चिंच सगळं टाकून आता ह्याला छान उकळी मारून घेतलेली आहे. ह्याला चांगली उकळी मारली की आपलं जे पोळ्यांचं पाणी आपण ठेवलेलं असतं काढून, ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं. झाली इतकी सोपी अशी ही रेसिपी आहे कटाच्या आमटीची आणि चवीला तर अप्रतिम झाली होती, इतकी छान झाली होती. आमची एका दिवसातच संपली, एवढं पातेलं भरून केली होती आम्ही. वाटलं होतं 2-3 दिवस चालेल, पण नाही, एका दिवसातच मुलांनी पण पिली. आणि मिस्टर तर भयानक खुश झालेले होते, कारण घरचं स्वयंपाक त्यांना पोळ्याचा खायला भेटला होता गावाकडच्यासारखा, त्याच्यामुळे. आणि हे जे वेलदोड्याचे त्यांनी सालं टाकलेली आहेत, वेलदोडे नाही टाकायचे म्हणजे विलायची, तर ते बोलले की जेव्हा आपण जिरं मोहरी टाकतो ना तेव्हाच ते तेलामध्ये टाकायचं, पण मी विसरले होते. मग ठीक आहे म्हटलं, तर ते बोलले की मग चालेल वरून टाकून घेऊया आपण. आम्ही वरून टाकून दिले, तरी पण खूप छान चव आली होती.
आज ही इतकी पातळ आहे, दुसऱ्या दिवशी अजून थोडीशी थिक होते. बघा, अशा प्रकारे ही आमटी केली आहे मी. खूप छान झाली होती. नक्की एकदा ह्या पोळ्या आणि ही आमटी ट्राय करा. मी पहिल्यांदाच केली पण जमली, पण खूप मनापासून केली त्याच्यामुळे जमली. कारण स्वयंपाक हा असा प्रकार आहे की तो मनापासूनच करावा लागतो तरच तो जमतो. व्हिडिओ आवडल्यास तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.